कुठं गेले बाबा? हं? चहा पेला तेव्हाच मी यांना म्हटले की आज दिवाळीची साफसफाई सुरू करायची आहे, थोडा सामान सुमान इकडे तिकडे उचलू लागा म्हणून. हो म्हणाले ना गायब. आता झाडझूड करायला तर सुरुवात करायचीच आहो. आधीच सर्दी होऊन गेली, किती वेळा सर्दी होते तर माहित नाही. सोनू, ए सोनू.
हो आलो मम्मी. काय झालं मम्मी?
तुझे बाबा कुठं गेले? हं? त्यांना मगाशी चहा पेत होते तेव्हाच म्हटले मी, हा थोडासा सामान एका ठिकाणी करू लागा म्हणून. साफसफाई करतो म्हटले दिवाळीची. आता तुझ्या तर अभ्यासाचा आहे, पेपर सुरू झाले तर.
मम्मी 2-3 दिवस थांब ना, पेपर संपतात ना मग करू.
बाबा दिवाळीला राहिलेच किती दिवस बेटा? 2-3 दिवस थांबीन ना मग सुरू करीन, तर मग कधी साफसफाई होईल, कधी फराळाचा बनवून होईल. नाही नाही, आता सुरुवात करावी लागेल. तू काही नाही, फक्त ना हे तुझ्या बाबांसोबत हे सोपे सापे एका जागी करून ठेवा आणि हे दरवाजाचे पडदे बिडदे आहेत ते थोड्या काढून टाका. हा विशाल का करत आहे? आवाज दे बरं विशालला पण आवाज दे.
हो मम्मी, बोलवतो भाऊला मी. ए भाऊ, मम्मी बोलवत आहे ना.
आता हे कुठं गेले यांच्याही ना काही समजत नाही. मी थोडाशी कुठं गेली का बोंबलतात, कुठं गेली शांता, कुठं गेली शांता. आणि आता सांगू नाही आहे, ऐकून राहिले. मग असा काम आहे, तिकडे गोष्ट सांगत बसले. अहो सोनूचे बाबा, सोनूचे बाबा इकडे या ना.
हो येतो येतो.
मग असा काम आहे यांच्या, हं? तिकडे समोर जाऊन गोष्ट हाकालत आहेत आणि मी इकडे कुठं गेले कुठं गेले.
काय झालं शांता?
का बाबा तुमच्या लक्षात राहतच नाही? आता चहा पेत होते तेव्हाच तर बोलली ना मी तुम्हाला, दिवाळीची साफसफाई चालू करायची आहे तर हे सोपे बिपे एका ठिकाणी लावा म्हणून, तर तिकडे गोष्ट हाकालायला गेले समोर.
अरे तर आता समोर गेलो तर समोर बोलत होते तर का बोलूही नको त्यांच्यासोबत? हं? कोणी आपल्या समोर, आता तुझ्या समोर कोणी दिसतील तर तू बोलणार नाही का? आता छाल झाडून राहिली का? आता ते सोपे बिपे हटवायला सांगत आहे तर आधी तिकडे किचनचा तर कर आपला, सगळा एकाच दिवशी करते का?
अहो मी तशी नाही म्हणत आहे. आता विशाल आहे, सोनू आहे घरी, तर थोडासा तिघे बापले का मिळून हे सोपे उचलून एका ठिकाणी जमवून ठेवा. हा झाडझूड करून टाकीन आज.
शांता आधी किचनचाच तर केली असते. हं? किचनला पूर्ण दिवस लागेल.
हो ना हो बापा, मला आता काही समजून नाही राहिलं. आता शनिवार रविवार आहे म्हणा सुट्टी सोनूला, पण अभ्यास आहे ना त्याचा, पेपर आहे सोमवारी. तर मग विशाल तू करू लागशील का?
मम्मी माझ्या 17 तारखेला पेपर आहे ना.
कशाचा पेपर आहे?
बँकेचा पेपर आहे मम्मी, बँकेचा. माझाही अभ्यास आहे मम्मी.
तुम्ही दोघेही भाऊ काही कामात नाही पडत. आता पेपर नसते तर आज शनिवार रविवार मस्त 2 दिवस जमला असता. काही नाही, पण हे डब्बे डुब्बे काढून देणे, आता तर तुम्ही काही कामात पडत नाही. विशाल थोडे हे सोपे गिपे उचलू लाग, मग वाटल्यास जाशील लायब्ररीमध्ये.
हो हो, थोडासा उचलू गिचलू लागू शकतो आणि मग लायब्ररीतून आल्यानंतर थोडासा सामान वगैरे जमवू लागेल.
सोनू आता साफसफाई आहे घरची सुरू, तर इथं तुझा अभ्यास होणार नाही. घरी राहशील तर 3 वेळ मीच आवाज मारीन, सोनू हा दे तो दे तो दे. एक काम कर, तू पण भाऊसोबत लायब्ररीमध्ये जा अभ्यास करायला. नाही हो?
हो बरोबर म्हणून राहिली. हो सोनू जा तू भाऊसोबत जा. शांता मी का म्हणतो, एखाद बाई काऊन नाही करून टाकली? हं? रजनीला वगैरे सांगितली नसती का? आता मी तर वावरात जाणार आहो बाबा, ते डब्बे डुब्बे काढ एकटी काढशील का सगळा किचनचा सामान वगैरे?
नाही ना बाबा, एकटी काढेन तर मग किचनच 2 दिवस होईल मला.
बोलवून घे ना रजनीला, हं?
विचारून पाहतो बाबा, आता ते येते का नाही तर का माहीत, तिच्याही घरची साफसफाई असेल ना.
जाऊन बघ शांता, एकटी कस कशी करशील?
हो हो, जाऊन बघतो. सोनू, विशाल, तुम्ही तिघेही जण ना हे सोफे वगैरे एका ठिकाणी उचलून ठेवा आणि पडदे गिडदे सगळे काढून ठेवा.
हो हो मम्मी. मी मधातून धरू का बापाजी? नाही नाही, तू ते पडदे काढ तोपर्यंत आम्ही विशाल सोबत ठेवतो हे सोफे. बापाजी, कोणाकडे लावून सोफा? इकडे ह्या सोफ्याजवळ लावा लागेल.
कशी झाली हो भाजी? बापा, दोन घास नाही खाल्ले ना डकारच आली ना तुम्हाला तर. झाला का जेवण तुमच्या?
नाही नाही रजनी, पाणी पेलो त्याची डकार आली.
हट मम्मी, भाजी चांगली नाही बनवली, तिखट लागली. हो, भाजी तिखट झाली का?
हं, थोडाशी झाली आहे.
हिरव्या मिरच्या टाकली ना, या मिरच्या तिखट असतील. दोन चार फोडणीमध्ये टाकते म्हटली.
अरे तर मग तिखट कमी टाकायला पाहिजेत होता ना, मिरच्या टाकली तर.
मम्मी, वरण दे ना, मला वरण पाहिजे. सिटी, नाही बनवली ना मी वरण. हट मम्मी, मला वरण पाहिजे. तू बनवतच नाही वरण. मी नाही मम्मी, मला वरण पाहिजे. पहा ना कशी जिद्द करते हे पोरगी, हं? आता स्वयंपाक झाला ना, आता वरण पाहिजे म्हणते.
माहीत आहे ना तुला, मग बनवून का नाही दिली वरण?
तुम्हाला तर म्हणणंच बेकार आहे तुमच्या पोरीविषयी, हं? ते पोरीला काही नाही म्हणत, मला उलटे बोलते.
अरे तर बरोबरच म्हणते ना, जेवणामध्ये पोळी, भात, भाजी, वरण पाहिजे दररोजच्या जेवणामध्ये.
अहो तर पोळ्या बनवतो ना, तुम्ही टिफिन आज नेऊ नाही म्हटलं म्हणून मी पोळ्या नाही बनवली. आता सायंकाळी बनवीन म्हणत होती. आणि आता वांग्याची भाजी बनवली तर थोडासा रसा राहतेच वांग्याच्या भाजीला, म्हणून वरण नाही बनवली. तुमच्या तर काही समजत नाही बाबा, दोघेही बापलेकीच्या.
हा, जेव बेटा जेव, रात्री बनवेल मम्मी वरण. हा.
मम्मी, रात्री बनवशील? हो माझी मा, रात्री बनवीन वरण. रजनी, रजनी. हो, शांतताई आहेत का? तसाच आवाज येत आहे.
हो हो, शांता बहिणीच आहे ना.
या शांतताई, या इकडे किचन मध्ये या. का करून राहिली तर? जेवण करत आहे का का? मा बाई, जेवणच सुरू आहे ना. मी तर अशीच म्हटली जेवण करून राहिली का का म्हणून. सिटी, जेवण सुरू आहे का? हा मोठी आई, या जेवण करायला. नाही नाही बेटा, जेव जेव तू जेव.
अरे रजनी, खुर्ची आण ना शांता वहिनीसाठी बसायला.
हो हो, आणते आणते. नाही नाही रजनी, खुर्ची वगैरे राहू दे, आता काही बसायला नाही आली मी. का म्हणता ताई? हं? बसा ना 5 मिनिट, चहा बनवते आता आले तर. नाही नाही बाबा, चहा वगैरे पेली मी सकाळी, आता नाही पेत, दुपारी पेतो मग मी. रजनी, येशील का तू आज? कुठं ताई? हो, हे साफसफाई करायची आहे ना दिवाळीची. भांडे कुंडे घासायचे आहेत, झाडझूड करायची आहे, हे दिवाळीची साफसफाई. असं असं, सुरू केलं का? हो, आता आजपासून सुरू करतो म्हटली. हं? 4-5 दिवस लागतात ना. का कुठे चालली की तू करून राहिली साफसफाई? नाही नाही ताई, मी आता 2 दिवस नाही करत साफसफाई, सोमवारी हिचा पेपर आहे. मी साफसफाई काढली की नाही हे अभ्यासच नाही करत. मम्मी हा करतो तो करतो, दिमाग खराब करून टाकते. तर म्हटलं आज आणि उद्या नाही करत, मग हे सोमवारी शाळेत जाईल, मग मी आपला काढेन. असं का? तर मग चल ना, तर आज उद्या आमच्या घरी होऊन जाते, हं? 2 दिवस येऊन जा मग.
हो, ठीक आहे ना तर ताई. ये मग रजनी हं? हो हो, येतो येतो.
बसा ना वहिनी, चहा पिऊन जा ना.
नाही नाही बापूजी, आता चहा वगैरे नाही पेत, मग कोणत्या तरी दिवशी पेईन. मम्मी, आपण केव्हा साफसफाई करून? करून ना बाबा, तुझे पेपर तर होऊ दे, मग करून. मी करू लागेन मम्मी. हो हो, करू लागशील ना. बघतो आता किती करू लागते तर. हो ना, तुम्हालाही सांगते, आता 2 दिवस जा हं? सोमवार मंगळवार 2 दिवस नका जाऊ मग. हे सफेदी वगैरे करायची आहे घरची.
हो हो, ठीक आहे ना.
हो, तेच सांगते बाबा हं? माझ्या एकटीने जमत नाही. हे भांडे कुंडे धुना धाना करीन, पण हा सारवायचा माझ्याने नाही जमत.
करीन ना, करीन.
मम्मी, पाणी दे, पाणी मम्मी. हो हो, देते देते.
झाला का? जमला का हं? सोनू, जमला का? घसरेल तर नाही? नाही नाही पप्पाजी, नाही घसरत. पप्पाजी, नाही घसरत ना, जमला तरी. राहू दे राहू दे. हा, थकला रे बाबा माणूस. जमला वगैरे, जमला जमला. एका साईडला बढिया सोपे झाले. आता एका साईडनं पूर्ण झाडझूड करून होईल. पाय विशाला, सोपे सापे आपले एका साईडला करून झाले तरी तुझी मम्मी गेली आहे याचीच आहे. असा काम आहे हिचा. हा, येईल ना पप्पाजी. सोनू, पडदे काढला का पूर्ण? हो भाऊ, पूर्ण पडदे काढलो, खिडकीचे दरवाजाचे झाले काढून. कुठं ठेवला तर? तिकडे खुर्चीवर ठेवला बेडरूमच्या.
अरे वा, सगळे सोपे उचल उचल केले का? बढिया. का हो ना, का झाला हं? का थकले का सोपे उचलले तर?
हो शांता, थकलो बाबा मी, खूप थकलो. आता ना शांता, एक कडक चाय बनव बढिया.
बस, तुम्हाला तर ना चहा प्यासाठी बहानेच पाहिजे. हं, सकाळी पेले तरी काय एका एका तासात चहा पाहिजे का तुम्हाला?
अरे बनवून दे ना, थकला ना माणूस. आणि शांता, एवढी वेळ लागते का रजनीच्या घरी जायसाठी यासाठी?
हो तर गेली ना, पटकन सांगितली ना, आली का? का 2 मिनिट थांबावं लागते, बोलावं लागते बाबा. जाऊन मीच आपला बडबड बडबड केली असती ना आली असती का? दुसऱ्यांच्याही ऐकावं लागते का बाबा? कशा गोष्ट करता माहित नाही.
मम्मी, वेळ आहे ना आता लायब्ररीला जायसाठी, तर डबे डुबे काढून देऊ का सज्जेवरचे?
बघ बाबा, आता तुला वेळ असेल तर काढून दे.
चल सोनू, हं, मी पटपट काढून देतो, नाही तर तू काढून दे, मी धरतो. हो हो, चल भाऊ. अरे तर रजनीनं का म्हणलं तर शांता?
येतो म्हणाली, रजनी येऊन राहिली. आता ते आपल्या रोजीच्या वेळेवर येईल हं, 11 वाजे. तेव्हापर्यंत का तिची वाट पाहायचा? आपला हळूहळू तोपर्यंत करायचा.
चल ना भाऊ. हो हो, चल पटकन.
हो ना, सोपे कुठं ठेवले तर हं, समोरही नाही दिसत ना, कोणाकडे ठेवले ते सोपे?
बाबा, हे का तुझ्या मागेच सोपे आहेत तरी ठेवले.
हो, काही समजते की नाही समजत तुम्हाला? ते सोप्या एकावर एक सोपे ठेवले तर हं? भांडे आहेत का एकावर एक मांडून ठेवले?
अरे शांता, का झाला हं? चांगली जागा खाली झाली, एका साईडला लावून ठेवलं सोपे.
अहो, बाहेर घेऊन गेले असते, इथे एकावर एक मांडून ठेवले का बाबा? एक काम धडाचा नाही करत तुम्हाला कोणताही काम सांगितले तर.
किती वजनी सोपे आहेत, उचलून बघ बरं हं? बाहेर काऊन नाही नेऊन ठेवले म्हणते. जमत नाही का इथं आता ठेवलं तर हं? जमते ना एकावर एक ठेवलं तर.
वर ते चटई पण झाकून ठेवलं. चांगला केलं काम त्याला नाही हं? आणि असा केला तसा केला का झाला तूच सांग. आता एका साईडला लावून ठेवलो चांगले सोफे. हं, ह्या बाजूने पूर्ण झाडझूड कर आणि मग त्या बाजूला सोफे करून होतील, मग इकडून झाडझूड करशील आणि अडचण नाही होत का दरवाजातून सोफे न्यासाठी? आणि समोर ठेवला असता तर तिथं कोणी कावडा बिवडा आला, चिमणी पाखरू आला, हाक हुक केलं तर मग वरलीच गरम होते.
अहो, गरम व्हायची गोष्ट नाही, ते एकावर एक ठेवले तर ते मोडमाड नाही होतील का म्हणतो.
नाही होत ना शांता, बरोबर ठेवला, आम्हाला नाही समजत का? काही नाही होत, काही नाही होत. हं? पूर्ण झाडायलाही जमते आणि ह्या सोफ्याच्या वरूनही झाडशील. हं? इथं चटई वगैरे झाकली आहे, काही फरक नाही पडत. मग हे खालून खालून राहील थोडासा झाडायचा. जा बनव, चहा बनव बरं पटकन.
हे बापा, आता ह्या पोरांनी का फोडला तर? का फोडल्या?
काही नाही मम्मी, काही नाही.
का काही नाही म्हणता? आवाज आला ना. ग्लास फुटला का? का फुटला?
ह्या सोनूच्या वर दिलो मम्मी, तर बरोबर पकडलं नाही, फुटला.
का रे बाबा, धड काम नाही करत तुम्ही पण. फक्त सज्जावरचे काढून दे ना ते डब्बे बिब्बे, हे ग्लास वगैरे राहू दे. येणार आहे ना रजनी काकू, मग मी काढीन. अहो, कोणासोबत बोलत होते तुम्ही?
अरे ते रमेश भाऊ आले होते ना, त्यांच्यासोबत बोलत होतो. स्वयंपाक झाला का? बनव ताट, मग रमेश भाऊच्या इथे जायचं आहे.
कशासाठी?
अरे ते समोरून थोडा प्लास्टर करून मागत आहेत.
हो, तर तिकडे जातो म्हणता ना, हा घरच्या भिंतीच्या प्लास्टर करायच्या आहे तर कधी कराल तर तुम्ही? हे चांगली दिसते का भिंत हे अशी बिना प्लास्टरची आहे तर? घरी कारागीर राहून घरच्या प्लास्टर नाही करत. मग बोलते मी तर कावेरी मोठी खराब. 2-4 दिवस झाले ना तुमच्या मागे लागली आहे तर हे भिंतीच्या प्लास्टर करा, भिंतीच्या प्लास्टर करा. प्रत्येक दिवाळीमध्ये म्हणतो, ऐकतच नाही बाबा.
अरे तर करीन ना, उद्या करीन, फक्त एक दिवसाचं काम आहे त्यांच्याकडे.
ते म्हणतात ना तर बरोबर आहे. वाड्याच्या घरी बाज नाही राहत झोपायला, तशासारखं आहे तुमच्या काम. हं? स्वतः मिस्त्री राहून प्लास्टर नाही करू शकत एका भिंतीच्या.
उद्या करतो बापा, बोंबलू नको तू आता. हो म्हणालो मी, ते 2 दिवस झाले येऊ येऊ होतात भाऊ, तर आता हो म्हणालो तर जाऊ दे.
काहीच करा, जा नाही काही करा. मग बोलते तर मग कावेरी बापा, कावेरी सारखी बायको नाही म्हणतात, मोठी खराब आहे म्हणता मग.
मी केव्हा म्हटलो माझी बायको खराब आहे म्हणून? आता तो गुस्सा सोड, जेवण करायला दे. फालतूमध्ये गुस्सा करते कशी तर. आपल्या घरच्या काम आहे तर केव्हाही करता येते. हं? लवकर येईन तर मग सायंकाळी करून टाकीन.
हो हो, माहीत आहे, माहीत आहे. हं? पुष्कळ सायंकाळी काम करता घरच्या. जाऊ द्या, दिमाग नाही खराब करत आपला. कधीच करा करा, नाही तर याही वर्षी दिवाळीत तशीच राहू द्या भिंत.
हॅलो मम्मी, का करत आहे? काही नाही ना पिंकी. स्वयंपाक झाला मम्मी? हो हो, आताच झाला स्वयंपाक. किती तारखेला येता मग? सुट्ट्या कधीपासून आहेत गुड्डीला आणि तुला? मम्मी, मला ना 14 पासून आहेत आणि गुड्डीला 15 पासून आहेत. हो का? तर मग 15 तारखेला याल का? नाही नाही मम्मी, आम्ही 14 तारखेलाच येऊ सायंकाळपर्यंत, 2 एक वाजे निघून जाऊ. हो का? पण 15 पासून सुट्ट्या आहेत म्हणते ना गुड्डीला? हो, तर तिचे क्लासेस वगैरे 1 वाजेपर्यंत होऊन जातात ना, मग 2 वाजे निघू आम्ही. हो, ठीक आहे ना. मम्मी, दिवाळीची साफसफाई मग आम्ही आल्यानंतरच करू. बाबा, तुम्ही 14 तारखेला याल बेटा सायंकाळपर्यंत. हं?
आणि मग 15 तारखेपासून करू का? होऊन जाते का मग 2 दिवसात? आणि अजून फराळाचा बनवा लागेल. हं, अजून खरेदी बिरेदी आहे, तुम्ही आल्यानंतर अजून खरेदीला जावं लागेल. मग तर मम्मी एकटीच करशील का तू? हां, आपला थोडा थोडा करतो, जेवढा होईल तेवढा. हे भांडे बिंडे आहेत घासायचे, ते घासघूस करीन. किचन बिचनचा करून टाकते. किचनमध्येच तर 2 दिवस लागतात, सगळ्यात जास्त वेळ ना किचनमध्येच लागते. बघ बाबा मम्मी तू, नाही तर मग आम्ही आल्यानंतरच करू. हो ठीक आहे ठीक आहे, मला जेवढा होते तेवढा करतो मी आपला हळूहळू, मग बाकीचा करू वाटल्यास. का करते गुड्डी, कुठे गेली? गुड्डी ना आंघोळीला गेली, आंघोळ झाल्यानंतर लावते फोन मग. हो ठीक आहे मग ठेव. कशाची भाजी बनवली पिंकी? मम्मी मी बेसनच बनवली, भाजीचा नव्हता काहीच. घेऊन काऊन नाही टाकले बेटा? आताच नाही येत ना मम्मी भाजीपालावाले, इथे नागपूरला ना 11 वाजेकडे येतात. हो का, आता आधीच घेऊन टाका बा. काही नाही होत, आता बेसन बनवली, टमाटर होते, मिरच्या होते. तर पिंकी सर्दी झाली का तुला? हो मम्मी, आज सकाळपासून ना सर्दी झाली मला. तुलाही झाली का मम्मी? तुझ्याही आवाज तसाच येते. हो, हा मोसमच आहे का तर माहित नाही, सर्दी झाली बाबा मला पण. मला तर कालपासूनच झाली आहे. आता साफसफाई करायला काढली असती तर धूळ वगैरे गेला असता नाका तोंडामध्ये, तर निमित्त झाला असता. झाडझूड केली, झटकली म्हणून सर्दी झाली म्हणून आधीच होऊन गेली सर्दी मला. चल ठीक आहे पिंकी मग. हो हो मम्मी ठीक आहे.
अरे कुंता, कुंता, अरे कुंता, महेश येत आहे आज, करून देतो म्हणते प्लास्टर वगैरे.
हो का, चांगला आहे ना मग, येऊन राहिले तर आज ना होऊन जाते.
हो हो, आज न होते, मग 3-4 दिवसाच्या नंतर कलर मारून टाकू.
हो हो, मी का म्हणते हे डब्बे काढून देते मी, पकडा बरं, खाली ठेवा बरं तुम्ही.
डब्बे कशासाठी काढून राहिले?
अहो तर हे डब्बे घासघूस करावं लागेल ना आता, एक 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 कामं करावं नाही लागतील का? दिवाळीची साफसफाई. आताच पिंकीला फोन लावली होती मी, तर त्या 14 तारखेला सायंकाळपर्यंत येणार आहेत. का का करीन मी सांगा बरं? आज किचनचा करून टाकते म्हटली, भांडे डब्बे डुब्बे काडकूड घास घूस. हं.
अरे तर किचनही सारवाची आहे म्हणत होती ना तू?
हो सर्वाची तर आहे म्हणा किचनही.
मग हं?
अहो डिस्टेंबर आणले का? तुम्हाला सांगितली होती ना आणाल म्हणून.
आणलं तरी डिस्टेंबर, सिमेंटची बोरी घ्यायला गेलो तेव्हा डिस्टेंबर पण आणलं, बघितलीच नाही का तू?
नाही ना, कुठं बघितली. त्या दिवशी मी शांतताईच्या वावरातच गेली होती. मग काल करवा चौथची पूजाच होती, कुठं वेळ मिळाली मला बघायला. ते एक काम करते मी, हे डब्बे गिब्बे काढते, घासायला तिकडे ठेवते, घास घूस करते, झाडझूड करते आणि मग आज जर वेळ मिळेल तर मग मीच सारवून घेते. हो पण आज नाही जमणार हं? आज बेडरूम वगैरे सगळंच झाडावं लागेल तेव्हा होईल, नाही तर मग पूर्ण धूळ येईल ना इकडे. बेडरूमचाही सामान एका ठिकाणी जमा करून झाडझूड करून टाकावं लागेल. हॉलचाही सामान एका ठिकाणी जमा करून झाडझूड करावं लागेल. आज तर झाडझूडच करायचं काम होईल, म्हणून म्हणतो हे भांडे काढून टाकतो आणि घासघूस करून घेतो ना मग झाडझूड करून टाकीन.
हो आता तो महेश येते तर मी तर तिकडेच राहीन मसाला बिसाला देण्यात.
हो तर ते बापूजी येतपर्यंत थोडे डब्बे धरू लागा ना, हं? खाली ठेवा मग मी नेईन वाटल्यास.
बघ कुंता, आताच सांगतो हं, जास्त कामं करू नको, नाही तर मग रात्री पाय दुखते हात दुखते लावशील. सर्दी होऊन गेली आहे तुला तर.
हो बापा सर्दी झाली, बांधीन ना मी तोंडाला वगैरे बांधीन. धुळाची एक तर ॲलर्जी आहे मला, मी तोंडाला वगैरे बांधीन, झाडझूड करीन तेव्हा.
आणि स्वयंपाक झाला का?
हो स्वयंपाक झाला.
तर मग जेवण करून घेतो ना, मग महेश आल्यावर मग तिकडेच मसाला बिसाला करू लागावा लागेल.
तसे करता का, जेवता का? करा तुम्ही जेवण करा, तोपर्यंत मी खालखालचे डब्बे नेऊन ठेवते, मग थोडासे धरून टाकाल डब्बे सज्जावरचे काढतपर्यंत.
हो हो हो.
येणार आहे ना रजनी काकू, मग मी काढीन.
घे, तिथं चढून गेली शिडीवर, झाडू नाही घेतला न काही नाही ना.
अहो तर लक्षात नव्हतं ना माझ्या, जडून गेली. काचाला तर आणून दिले तर.
काही नाही झालं ना, घे ना तर घे. आता मी वावरात चाललो. हा शांता, तू कशाला झाडून राहिली? रजनी येते म्हणली ना.
अहो तर रजनीचीच किती वेळपर्यंत वाट पाहू? हं, आता 10:30 वाजले, 11 वाजे येईल रजनी, अर्ध्या तासात माझा हा हॉल झाडून होऊन जाते.
बघ हं, शांता बरोबर हं, शिडीवर चढली आहे, पडून जाशील नाही तर.
नाही पडत ना हो, मला समजत नाही का? बरोबर लावली मी शिडी, तुम्ही चिंता नका करू.
बाबा चिंता कशी नाही करू, फालतू पडली गिडली म्हणजे शेकावाचा येईल. हं, दिवाळीचे कामं राहिले जिथल्या तिथंच.
नाही नाही पडत, बरोबर हात पकडते मी शिडीला आणि एक हाताने बरोबर झाडते.
हा तर ज्याला काढायचं झाडू आहे ना हं?
हो, आधी याच्याने जारवा जुरवा काढते, जाळे काढते, मग नंतर झाडीन. मम्मी पप्पाजी, आम्ही लायब्ररीला चाललो. हो हो, ठीक आहे ना, ठीक आहे. बापरे बाप, सामान सुमान तर सगळंच काढून झालं ना शांतताईचा.
अरे रजनी आली तरी शांता.
ताई, किचनचं सामानही काढून झालं का सगळं? नाही हो रजनी, नाही झाला पूर्ण सामान काढून, वरवरचे हे विशालनं डब्बे काढून दिलं, बाकी सगळं आहे बापा तसाच. मी म्हणले आता तू यायची होती तर आता हॉल झाडून टाकते म्हणली. द्या ना तर मी झाडते. झाडते का तू? मग झाड बापा. हा हॉल झाडून झाला की भांडे वगैरे घासून टाकू, किचन झाडझूड करू. हो ठीक आहे ना ताई.
शांता, मी चाललो वावरात, हं? वावरातून येतो.
हो ठीक आहे, जा जा.